सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाराष्ट्राचे ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ, अहिल्यानगरचे सुपुत्र डॉक्टर प्रशांत भालेराव यांना ग्लोबल इकॉनॉमिक्स कन्व्हेनन्स या आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रामधील नेत्रदीपक कार्यामुळे डॉक्टर भालेराव यांचा अझरबैजानच्या बकू या राजधानीमध्ये विशेष सोहळ्यामध्ये सन्मान करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि श्री रेणुका माता मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन डॉक्टर प्रशांत भालेराव यांना युरोपमधील अझरबैजानच्या बकू या राजधानीच्या शहरामध्ये आयोजित विशेष सोहळ्यामध्ये ग्लोबल इकॉनॉमिक्स कन्व्हेन्शन या आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं नुकतंच सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ क्रिकेटपटू तथा समालोचक नवज्योत सिंग सिद्धू यांच्या हस्ते डॉक्टर भालेराव यांना पुरस्कार देण्यात आलाय. श्री रेणुका माता मल्टीस्टेट सोसायटीनं गेले दोन दशकामध्ये देशामधील नऊ राज्यात तब्बल एकशे चाळीस शाखांमधनं दहा लाखांवरती ग्राहकांना पारदर्शक आणि विश्वसनीय सेवा देऊन आर्थिक क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवला आहे. डॉक्टर प्रशांत भालेराव हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज तसेच नॅशनल स्टॉक एक्सचेंज सारख्या आर्थिक क्षेत्रामधील दिग्गज संस्थेचे ते अधिकृत ब्रोकर देखील आहेत. याशिवाय विमा नियंत्रण प्राधिकरणाचे ते प्रतिनिधीसुद्धा आहेत. विमा क्षेत्रामधील विविध सेवा ते ग्राहकांना देतात. डॉक्टर भालेराव यांनी रेणुका फाउंडेशनच्या माध्यमामधनं सातत्यानं सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक भान ठेवून समाजामधील गोरगरीब, हुशार, गरजू विद्यार्थ्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. विविध शैक्षणिक संस्थांना शाळा खोल्या, क्रीडा साहित्य, खेळणी, पुस्तकं, बेंच आदी उपलब्ध करून दिले आहेत. समाजामधील वृद्धाश्रम, ग्रामपंचायत, सेवाभावी संस्थांना डॉक्टर भालेराव यांनी भरीव सहकार्य देखील केलंय. श्री रेणुका माता मल्टीस्टेट सोसायटीचा कारभार पारदर्शक पद्धतीनं तत्पर ठेवून संस्थेच्या सेवकांना प्रोत्साहन मिळावं या हेतूनं दरवर्षी संस्थेमधील शिपायांपासनं कार्यकारी व्यवस्थापकापर्यंत उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना लाखो रुपयांची रोख बक्षिसं देखील दिली जातात. डॉक्टर भालेराव यांना त्यांच्या कार्याला प्रभावित होऊन अमेरिकन ग्लोबल पीस युनिव्हर्सिटीनं डॉक्टरेट पदवीनं सन्मानित केलंय. देशपातळीवरील राष्ट्रीय एकता पुरस्कार, त्याचप्रमाणे इंटरनॅशनल ग्लोरी अवॉर्ड दोन हजार एकवीसनं त्यांना गौरवण्यात आलंय.
डॉक्टर भालेराव यांच्या कार्यास आध्यात्मिक अधिष्ठान असून अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्री क्षेत्र अमरापूर येथील प्रख्यात निसर्गरम्य आणि भव्य अशा श्री रेणुकामाता देवस्थानची निर्मिती त्यांच्या अपार श्रद्धेमधनं झाली आहे. समाजामधील विविध स्तरामधनं डॉक्टर भालेराव यांचं मोठं अभिनंदन होत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत भालेराव. मी अहिल्यानगर, महाराष्ट्र इथून या कार्यक्रमासाठी आलो आहे. मी बाबूजी लोकमत परिवार यांचा फार मोठा आभारी आहे की त्यांनी मला इंटरनॅशनल लेवलची एवढं मोठं पारितोषिक डिक्लेअर केलं आणि ते दिलं. खरोखरच लोकमत परिवार लोकांपर्यंत पोहोचण्याचा लोकांचाच परिवार असल्यानं रेणुका माता परिवार आणि लोकमत परिवार हे दोन्ही परिवार एक दुसऱ्याबरोबरच काम करतायत.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहिल्यानगर.